नमस्कार मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रातील नामवंत प्रसिद्ध ड्रायव्हर विठ्ठल नाना भूतकर तसेच अजय शेठ जाधव कलेढोण यांचा तेजा तेजा गटपास झालेला आहे. तर कोणतं मैदान, कोणत्या गटात आणि पैरा कोण? तर भावांनो, विठ्ठल नाना भूतकर यांचा तेजा तेजाच आपल्याला वडूज मैदानात पलताना दिसला. एक आदत एक बैल हे मैदान आहे. तर पैरा कोण? तर भावांनो, विठ्ठल नानाने मागच्या मैदानात ही गाडी आणली होती, वेगाचा शेवट सर्जा आणि सचिनची. तोच हा सचिन आज आपल्याला तेजासोबत पलताना दिसला. गट क्रमांक 3 मध्ये सुट्टा निकाल घेत गाडी गटपास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. तेजा आणि सचिनची गाडीवर ड्रायव्हर होते स्वतः विठ्ठल नाना बोतकर. कडेने गाडी पळाली, उजवी खांदी झुपला होता तेजाभाई आणि डावी खांदी झुपला होता सचिन. चांगली गाडी पळाली. हे मैदान एक आदत एक बैल आहे, मौजे वडूचं P3 लाईव्हवर आहे. तर या मैदानात गट क्रमांक 3 मध्ये तेजा आपल्याला बरेच दिवसांनी मैदानात पलताना दिसला. तो देखील सचिन, मागच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी सचिन आणि वेगाचा शेवट सर्जा झाला होता. तोच हा सचिन तेजासोबत आज पलताना दिसला. खूप भारी वाटलं, गाडी चांगली पळाली वडूज मैदानात. सेमीसाठी दोघांनाही शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.